सूर्य मावळताना किती मस्त दिसतो ना. अजून कुठे जायची इच्छा तर नाही आहे, पण बघूया. जस्ट वडापाव खाल्ला आणि निघालो. आणि इथे येऊन ना एका जागा थांबलो आहे, कारण मला ना ॲक्च्युली एक नॉस्टॅल्जिया झाला आहे. Good afternoon people and welcome back to our channel. This is your host and दोस्त सागर. सर्वांना first of all happy Republic Day. आणि आज ॲक्च्युली आपल्याला झाला लेट, कारण की आता वाजले साडेबारा आणि आपल्याला जायचं आहे आपल्या नवीन डेस्टिनेशनवर, जे आहे कमीत कमी दीड तास इथून कुडाळपासून. आणि ती डेस्टिनेशन आहे मालवण, तारकर्ली आणि देवबाग. आता हे तिन्ही लोकेशन एकत्रच आहेत, म्हणजे लाईन बाय लाईन आहे. तर मी आता विचार करतोय की पहिलं कुठचं करायचं. मला ॲक्च्युली तिन्ही करायचे होते, पण त्यासाठी आपल्याला सकाळी नऊ वाजता इथून निघायला हवं होतं आणि आता वाजले साडेबारा, साडेतीन तास लेट आहे मी. हे साडेतीन तास ॲक्च्युली खूप मॅटर करतात. तर मग आता कुठचं लोकेशन होणार, कुठचं राहणार हे मी आता सांगू शकत नाही, हे तुम्ही ब्लॉगमध्ये बघा. मी ट्राय करेन की जितके जास्त लोकेशन आपण कव्हर करू शकतो आपण ते कव्हर करूया. आज जेवण जमलं तर करूया दुपारचं, पण नाश्ता नाही, कारण की आपल्याला पळायचं आहे. नाश्ता करायला बसलो तर कमीत कमी अर्धा पाऊण तास जाणार आणि मला प्रत्येक क्षण किमतीचा आहे. तर मग एक काम करूया, इथून पटकन निघूया आणि चटकन भेटूया आपण नवीन आपल्या डेस्टिनेशनवर. ठीक आहे, चला. पाणी ब्रेक. हा, इथे ऊन खूप वाजतंय, पण ॲक्च्युली कसं माहिती आहे काय, थोडं ऊन, थोडी सावली आणि थोडा गारवा, असं वातावरण आहे इकडचं. तर आता मी पोचलोय मालवणला. इथून तारकर्ली काहीतरी आठ सात किलोमीटर आहे आणि मालवण बीच जवळ आहे, तीन ते चार किलोमीटर आहे. तर बघूया पहिलं मालवण बीच करून बघूया किंवा तारकर्ली, जे काय म्हणजे जसं काय बरं वाटेल ते. विचारतो माणसांना इकडे की चांगला कुठचा बीच आहे. आणि एक स्पेशल जागा आहे, तिकडे व्हिजिट करायचं, देवबाग साईडला. जर जमलं तर आज जाईन किंवा मग उद्या परत येईन इकडे जायला, पण जाणार तर नक्की. ठीक आहे, मग एक काम करूया, लगेच इथून निघूया आणि लगेच भेटूया आपण बीचवर, कुठच्या माहीत नाही. तर नमस्कार आणि welcome back. आणि मी आता पोचलो आहे तारकर्ली बीचला. कुडाळपासून ही जागा तीस ते पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि आता मी एका सावलीत उभा आहे, कारण की बाहेर खूप ऊन आहे. पण एक गोष्ट चांगली आहे इकडे, हा बीच अनटच नाही आहे. इथे खूप लोक आहे, इथे खूप अशा ॲक्टिव्हिटीज होतात आहे आणि लोकांचा एकदम किलबिलाट आहे इकडे. इथे खूप सारे वॉटर स्पोर्ट्स चालतात आहे. इथे बनाना राईड आहे, इकडे बोटिंग आहे, इकडे असे अजून काही काही ॲक्टिव्हिटीज आहे इकडे. आणि इथे दोन तीन शॅक्स पण आहे जिथे तुम्ही जाऊन आरामात निवांत बसा, खा पिया, आराम करा, आपलं सामान ठेवू शकता आणि आपलं तुमच्या बाकीच्या ॲक्टिव्हिटीसाठी तुम्ही कंटिन्यू करू शकता. इथून जर तुम्हाला scuba diving करायचं असेल तर इथून बुकिंग होते, पण scuba diving इथे होणार नाही. इथून तुम्हाला एक किलोमीटर पाठी सुनामी आयलंडला जावं लागणार, तिथून त्यांच्या बोट्स असणार आणि तिथून तुम्हाला ते लोकं मोरेश्वर आय आयलंडला घेऊन जाणार आणि तिथून तुमचं scuba diving चालू होणार. इथे दोन कम्युनिटीज आहे जे वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज करतात, मेनली scuba diving, तारकर्ली बीचचं आणि देवबाग बीच. खूप लोकं बोलतात की तारकर्ली करा, काही लोकं बोलतात की देवबाग करा. दोन्हीही चांगले, मी दोघांपैकी असं कोणाला वाईट असं म्हणत नाही आहे, दोघे आपापल्या प्रकारे चांगले आहे. ओके, आज जर जमलं तर मी तारकर्ली कवर केलं आहे, जितकं होऊ शकेल अजून कवर करीन आणि जमलं तर आज किंवा उद्या देवबाग कवर करीन. आता समस्या अशी आहे की आता संध्याकाळचे साडेतीन चार वाजले आणि हा एकच पॉईंट कवर केला आहे माझ्या आळशीपणामुळे, कारण की लेट निघालो आहे आणि लेट निघाल्यामुळे सगळी कामं एकदम एकदम लेट चालू झाली आहे. तर आता हा एक पॉईंट कवर झाला आहे. तुम्हाला दाखवतो तारकर्ली बीचवर काय काय होतं, काय काय ॲक्टिव्हिटीज आहे आणि आपली माणसं कशी एन्जॉय करतात इकडे बघा आणि मग एक फीडबॅक द्या, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आता तुम्हाला दाखवतो, चला. रस्त्याच्या मधोमध एक वडापावला दिसला आणि घेतला, कारण की इतकी भूक लागली आहे ना, सकाळपासून काही खाल्लं नाही. रात्रीचं जेवण जे आपण गजालीमध्ये खाल्ले तेच, नंतर आता कमीत कमी चौदा पंधरा तास असंच का व्लॉग बनवायचे कोणासाठी, तुमच्यासाठी, कंप्लीट नाही करायचं. ठीक आहे, खाऊन घेऊया. मी बोला ॲक्च्युली काहीतरी मिसिंग होतं ना, मिसळपाव झाला, बाकी सगळे आयटम झाले खाऊन, पण कोकणात येऊन वडापाव वेगळा, कारण की पाव इकडचा गोड असतो आणि वडा तिखट, चटणी पण तिखट, तर अल्टिमेट कॉम्बिनेशन असतो. ॲक्च्युली काही काही लोकांना आवडत नाही, पण द्या चॉईस, मला तर खूप आवडतो. तर एकदा खाऊया आणि लगेच मग भेटूया.
मस्त. बाय the way, आता इथून आपण चाललोय रॉक गार्डनला. rock garden आता मी ॲक्च्युली आहे एका थिट्यावर, तिथून rock garden आहे वीस मिनिटावर. तर थोडा ब्रेक घेतो आणि मग तुम्हाला तिकडे भेटतो. चला, जस्ट वडापाव खाल्ला आणि निघालो. आणि इथे येऊन ना एका जागा थांबलो आहे, कारण मला ना ॲक्च्युली एक नॉस्टॅल्जिया झाला आहे. हे हॉटेल दिसतं तुम्हाला, हॉटेल शिरगावकर. हे नीट बघा. हे ना <clears throat> बऱ्याच लोकांना माहिती नाही, मी सहा सात वर्षापूर्वी ना इथे आलो आहे या हॉटेलमध्ये आणि हे हे हॉटेल मी तेव्हापासून शोधतोय. हे कुठे असेल, म्हणजे शिरोडामध्ये असेल किंवा वेंगुर्ल्यामध्ये असेल. हे काल पण मी शोधत होतो. तुम्हाला जर व्लॉगमध्ये तर मी असं सांगितलं असेल, मला आठवत नाही आहे की वेंगुर्लामध्ये एक असं शोध रेस्टॉरंट शोधतोय मी, हे करतो ते करतोय. मी ते व्लॉगमध्ये दाखवलं नाही. मी ना इकडच्या लोकल्स लोकल्सला विचारत होतो की हे हॉटेल कधी ऐकलं का. ॲक्च्युली चुकी माझी होती, कारण की मला वाटलं या हॉटेलचं नाव असेल हॉटेल शिरोडा आणि मी ते शोधतोय. आता मला माहिती पडलं इथे बघून, हे हॉटेलचं नाव आहे हॉटेल शिरगावकर. कसं माहिती पडलं, कारण की हे बघा, हे एंट्रन्स आहे आणि हे यांचं आईस्क्रीम काउंटर आणि हे यांचं like wine shop cum beer shop असं काहीतरी आहे. आणि हे एकच असं हॉटेल आहे जिथे हे तिन्ही गोष्टी अशा आहेत. आजूबाजूला असं कुठचंही हॉटेल नाही आहे. आता मला हे कळत नाही की मी आतमध्ये जाऊ की नको जाऊ, कारण की ना मी इथे जेव्हा आधी येऊन खाल्लेलं तेव्हा आम्ही दोन ते तीन लोकं होतो आणि इकडे हमखास आमचं बिल आहे ना बाराशे तेराशे रुपये झालं, which is reasonable. पण आता अशी भूक नाही आहे खाण्याची. पण हे बोलतो ना एक नॉस्टॅल्जिया तर माझा कंप्लीट झालं. मी विचार ना करत मी सहा ते सात वर्ष मी ते रेस्टॉरंट ना गुगलवर शोधलं, सर्वीकडे शोधलं, नाही भेटलं. चुकी माझी की मी ते लक्षात ठेवलं ना की नाव एक्झॅक्टली काय होतं. आता ह्याचा फोटो काढून ठेवला आहे, ठेवणार माझ्याकडे, आणि हॉटेलचं एक कार्ड घेऊन ठेवतो. कधीही इथे आलो ना तर मी इथे जाणार जेवायला. चला एक काम करूया, इथून पुढे निघूया, पण याचा कार्ड घेतो मी. हे आहे फेमस rock garden मालवणातलं. हे जे बीच आहे ना, हे सँड बीच नाही आहे, हे आहे रॉक बीच. आता हे याला रॉक बीच का बोलतात हे मलाही माहीत नाही आहे, पण इकडे माणसं तासन तास येऊन बसतात आणि आपला टाइमपास करतात इकडे. कारण हे बघा समोर सनसेट आता होणार आहे. दोन्हीच वेळा इकडे माणसं असतात, एकदा सनराईजला आणि एक सनसेटला. तर आता सनराईज तर आपल्याला काय भेटली नाही, आपण सनसेटचा मजा घेऊया. काय मस्त वाटतंय सनसेट. एक फोटो काढतो, आपल्या थंबनेलला बरं वाटेल. काय बोलतोय, बरोबर ना? अजून कुठे जायची इच्छा तर नाही आहे, पण बघूया.
थोडं पुढे जाऊन बघूया का. इथे जी बसून राहण्याची मजा आहे ना ती काही औरच आहे. मला इथे पंधरा ते वीस मिनटं झाली बसून आणि इथेच बसून राहायचं असं वाटतंय. आजूबाजूला एकदम काळी दगडं, समुद्राचं पाणी आणि इकडे माणसांचा किलबिलाट आणि अवतीभोवती एकदम हिरवट, काही औरच नशा आहे. पण काय करणार, <laughs> निघावं लागणार, कारण की आता मी आहे मालवणला आणि मला जायचं आहे कुडाळला आणि चाळीस किलोमीटर म्हटलं की मग इथे लाईट्स नाही आणि काही नाही आहे, तर कमीत कमी दीड ते दोन तास ट्रॅव्हलिंग आहे, ते पण अंधारामध्ये. हां, जाऊन दे, तुम्हाला कशाला सांगतो मी, तुम्ही एन्जॉय करा आणि बघा थोडं अजून आणि मग आपण नंतर मग भेटूया. ठीक आहे. हा आपला इकडचा लास्ट डेस्टिनेशन आहे, इथून आपण जाणार आहे परत कुडाळला. आता उद्या कुठे कुठे जायचं आहे ते मी तुम्हाला आता सांगणार नाही, आता प्रॉमिस नाही करणार, कारण की प्रॉमिस केलं की लगेच तुटायचे चान्सेस खूप जास्त असतात. म्हणून जे काय ते आज रात्री सांगेन किंवा उद्या सकाळी. ठीक आहे, चला. हे बघा, इथे ना फुल चौपाटी फील आहे, मालवणची चौपाटी. आणि मस्तपैकी ना असे दुकानं रमली आहेत, माणसं येत जात आहेत. हे बघा, इथे फेस स्पा, इथे आपलं हे फेक ज्वेलरी, खूप काय काय. आणि इथे शॉर्मा पण आहे, दिसतं इथे. हां, ट्राय करायला आपण, आता भूक नाही आहे. नक्की एकदा व्हिजिट द्यायला हवी परत. ॲक्च्युली जागा चांगली आहे इकडे आणि इकडे माणसं पण खूप चांगली आहे, म्हणजे हेल्पफुल आहे इकडची माणसं. एकदा परत व्हिजिट करणार rock garden आणि एकदा परत हेच अनुभव एका वेगळ्या तऱ्हेने आपण एक्सपिरियन्स करायचा. ठीक आहे, चला आता इथून निघायची वेळ झाली आहे. सनसेट ऑलमोस्ट झाला आहे, तर मी विचार करतो हा ब्लॉग आता इथेच थांबूया आणि.